भारत देशाच्या राष्ट्रीय सणाच्या निमित्ताने आज सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा होतोय आणि या प्रजासत्ताक सत्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने जो आपल्या दोन्ही शाळेच्या माध्यमातून आनंद भरण्याचा कार्यक्रम मराठी शाळा जिल्हा परिषद आणि आपल्या गावचं हायस्कूल शिंगाडे सर आणि बांदल सर या दोन्ही मुख्याध्यापकांच्या माध्यमातून त्यांच्या सहकार्यांनी आज आपण आनंदाचा हा क्षण साजरी करतोय. वेळ फार झालेला आहे. शुभेच्छा देण्यासाठी मी फक्त दोन मिनिटासाठी उभा राहिलेलो आहे. माझ्या अगोदरच्या सर्व ग्रामस्थांनी आपल्या या गावाच्या सर्वांगीण विकासासाठी, शाळेच्या दोन्ही शाळेच्या विकासासाठी आणि आपली जी मुलं मुली देशाच्या सर्व क्षेत्रामध्ये भविष्यामध्ये गरुड झेप घ्यावी यासाठी सर्वांनी मनोमन प्रयत्न केलेले आहे. अशा या गोड कार्यक्रमाचे आपण सर्वजण साक्षीदार आहोत. या गावचे सरपंच बाळासाहेब कोपनर, बाळासाहेब श्रीराम, उपसरपंच सचिन शिंदे, आदरणीय सर्व स्टेज, त्याचबरोबर आपल्या गावच्या तलाठी मॅडम, त्याचबरोबर आपल्या गावचे ग्रामसेवक, सर्व दोन्ही शाळेचे सर्व मुख्याध्यापक, त्यांचे सर्व सहकारी आणि विशेष करून शाळेवर गावावर प्रेम करून आलेले सर्व ग्रामस्थ, चांगलं एक चित्र आज आपल्याला या माध्यमातून दिसतंय. गावाची पुढील भविष्याची वाटचाल होत असताना सर्व क्षेत्रामध्ये आज आपली मुलं मुली गरुड झेप घेत असताना आज आपल्या या माध्यमातून आपल्या देशाच्या सीमा सुरक्षित करण्यासाठी मेजर संतोष खोडवे आलेले आहेत, त्याचबरोबर रक्षा आलेले आहेत, मारनोर आलेले आहेत आणि सर्व क्षेत्रामध्ये आज आपल्या निश्चितपणानं आपल्या गावामधले तरुण युवा वर्ग या माध्यमातून हातात हात घालून काम करतो. निश्चितपणानं आज या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने मी त्यांना मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो आणि गावाच्या शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वांनी प्रयत्नशील राहू यासाठी आपल्या माध्यमातून लहान मुलं घडत असताना मग अंगणवाडी असेल, प्राथमिक शाळा असेल, त्याचबरोबर माध्यमिक शाळा असेल आणि सर्वच या गावातील तरुण कार्यकर्त्यांचा निश्चितपणाचा सहभाग आता बाबूंनी सांगितलं. शिक्षण समितीचं आपल्या जिल्हा परिषद शाळेचा तो अध्यक्ष झालेला आहे, त्याच्या निश्चितपणाने काही ज्या गोष्टी त्याने आता सांगितल्या त्या सर्वांनी आत्मसात करण्याचा प्रयत्न केला कारण करावा. आणि त्याचबरोबर शिंगाडे सरांना त्यांनी या माध्यमातून एक विनंती केली आहे की सर्व एन जी ओ आपल्या भागातील पुण्यापर्यंत तुम्ही काम करून सर्व जसे हायस्कूलला मदत मिळवून घेता तशी मराठी शाळेसाठी सुद्धा या माध्यमातून आपण एन जी ओच्या माध्यमातून सहकार्य करावं अशी मी विनंती करतो. या गोड कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित झालात, सर्वांना निश्चितपणानं मनपूर्वक धन्यवाद देतो आणि या प्रजासत्ताक दिनाच्या या गोड अशा कार्यक्रमात सहभागी झाल्याबद्दल तुमचं सर्वांचं अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.